आज आपण शेवटपर्यंत खुसखुशीत राहणारी आणि अजिबात तेलकट न होणारी करंजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे रवा घेतलेला आहे, एका परातीमध्ये घ्यायचा, त्यामध्ये मीठ घालायचं, गरम केलेलं तूप घालून मिक्स करून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालायचं आणि पिठाचा घट्ट गोळा तयार करायचा. यावर झाकण ठेवून पीठ भिजायला ठेवायचं. आता सारण तयार करण्यासाठी किसलेलं सुकं खोबरं अशा पद्धतीने भाजून घ्यायचे. कढईमध्ये तूप घालून त्यामध्ये खसखस थोडी भाजून घ्यायची, त्यामध्ये बारीक रवा घालायचा आणि कमी फ्लेमवरती भाजून घ्यायचं. यामध्ये आवडीनुसार सुकामेवा घालून हे सगळं आपल्याला भाजून गार करायला ठेवायचे. हे व्यवस्थित गार झाल्यानंतर यामध्ये पिठी साखर घालायची, वेलची पावडर घालून हे मिक्स करून घ्यायचे. आता भिजवलेलं पीठ पुन्हा एकदा मऊ करून घ्यायचं. एक तर त्याला ठेसून घ्यायचं किंवा अशा पद्धतीने मिक्सरमधून त्याला मऊ करून घ्यायचं आणि याच्या आपल्याला लाट्या तयार करायच्यात. आता याची छान पातळ अशी पारी लाटून घ्यायची, त्याला कडेनं पाणी लावायचे. तयार केलेलं सारण यामध्ये भरून आपल्याला छान करंज्या तयार करून घ्यायच्या. तयार केलेल्या करंज्या अशा पद्धतीने कपड्याने झाकून ठेवायच्या म्हणजे मऊ राहतात. तर या पद्धतीने इथे काही करंज्या मी तयार करून घेतल्यात. मध्यम गरम तेलामध्ये या करंज्या सोडून छान तळून घ्यायच्या. हलकासा सोनेरी रंग आला की त्याला काढून घ्यायचे आणि गार व्हायला ठेवायचे. बघू शकता अतिशय खुसखुशीत अशा आपल्या करंज्या झालेल्या आहेत, तेलकटही झालेल्या नाहीत.